प्रिय मित्रांनो, आज सहा ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आपण येशूच्या रुपांतराचा सण साजरा करीत आहोत. आणि आजच्या वाचनानुसार विशेषतः शुभवर्तमानात आपल्याला जे सांगितलेलं आहे त्यानुसार आपल्याला असं दिसतं की येशू आपल्या तीन शिष्यांना जे त्याचे जवळचे होते, विशेषतः पेत्र, योहान आणि याकोब, ह्या तिघांना घेऊन तो ताबोर पर्वतावर जातो आणि त्या ठिकाणी तो एकांतात जाऊन प्रार्थना करतो. आणि हे तीन शिष्य एका ठिकाणी तिथे बसलेले असतात आणि त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त प्रार्थना करीत असताना त्याचं रूपांतर होतं. आणि त्या ठिकाणी येशूबरोबर आणखीन एलिया आणि मोशे हे दोघे दिसतात. आणि ते पाहिल्यानंतर ते इतकं वैभवशाली असं सौंदर्य दिसतं की पेत्र फार भारावून जातो. आणि पेत्र भारावून जात असताना तो त्या ठिकाणी बोलतो की प्रभू, इथे असणे खूप चांगलं आहे आणि तुमची इच्छा असेल तर मी ह्या ठिकाणी तीन तंबू बांधतो आणि त्या तीन तंबूमध्ये आपण राहू आणि इथेच राहू. प्रिय मित्रांनो, त्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्त हा पेत्राला सांगतो, नाही, आपल्याला खाली जायचं आहे. कारण त्या डोंगरावरून, ताबोर पर्वतावरून त्याला खाली जाऊन आपलं कार्य पूर्ण करायचं आहे. आणि ते कार्य करताना कदाचित त्याला जो काही त्रास, संकट, क्रूस सहन करणारा लागणार आहे त्यासाठी तो तयारी करीत आहे. आता ह्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या तीन शिष्यांना हे जे दृश्य दाखवलेलं आहे त्यामध्ये काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याकडे आपण लक्ष पुरवणं आवश्यक आहे. विशेषतः ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर मोशे आणि एलिया हे दोघे असतात आणि ते खूप वर्षापूर्वी निघून गेलेले असतात, परंतु त्यांचं प्रतीक आहे की मोशे हा दहा आज्ञासाठी देवाने ज्याला दहा आज्ञा दिल्या आणि त्यांच्याबरोबर करार केला आणि त्या कराराप्रमाणे लोकांनी त्यांच्याबरोबर जगावे अशी देवाची इच्छा होती. आणि त्याप्रमाणे देवाने सर्व संदेष्टांचं एक प्रतीक म्हणून एलिया संदेष्टा त्या ठिकाणी होता. आणि परमेश्वराने ह्या संदेष्टाद्वारे संदेश देऊन लोकांना नेहमी जागृत करून पश्चाताप करण्यासाठी बोलावलेलं होतं. म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त काही शिष्यांना सांगत होता की तुम्हाला परमेश्वराने ह्या दहा आज्ञा दिलेल्या आहेत, हा संदेश दिलेला आहे आणि ते सगळे संदेश तुम्ही पाळा, म्हणजेच पश्चाताप करा आणि प्रभूकडे वळा, म्हणजे तुमच्या जीवनाचं नूतनीकरण होईल आणि तुम्हाला हे वैभव जे आज तुम्ही पाहत आहात ते मृत्यूनंतर तुम्हाला ते वैभव प्राप्त होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला खाली जाऊन तुमच्या स्वतःचे क्रूस वाहावे लागतील आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं वैभव तुम्हाला प्राप्त होईल. म्हणजेच माझ्या प्रिय बंधूंनो, येशू त्यांना सांगत होता की जीवनात येणारे संकट, दुःख, अडीअडचणी, जीवनातील जे क्रॉस आहेत ते क्रॉस तुम्ही वाहायला घाबरू नका, कारण त्यामध्ये तुम्हाला खरं आनंद, सुख, शांती आणि वैभव प्राप्त होणार आहे.